राजाचा पळच अ, इतका असेल हे आपण या गोष्टीवरून ठरवू शकतो की पंढरी शेठ फडके सरकार म्हणजे त्यांना सुद्धा या अ, नंदीचा पळ बघून त्यांना सुद्धा मोह आवरला नाही, त्यांनी सुद्धा तुमच्याशी करार केलेला होता.
त्याने आपल्याला बहात्तर लाखाला बैल मागितला होता.
तर बरेच गुलाल घेतले असतील, पण त्यानंतर राजा मैदानात दिसला नाही, त्याचं कारण काय होतं?
आणि त्या गोपीचंद पडळकरच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे, त्या वाढदिवसानिमित्त आपण त्या मैदानात बैल पळवणार आहे. आणि आता बैल क्लिअर झाला आहे, त्या सगळे डॉक्टर झाले, पण आता बैल बीडचे बैल आहेत महाराष्ट्रातील, मग ते पिस्टन असू दे, कॉकटेल असू दे, इतर आणि ब बरीच बैल आहेत.
हां.
पायाखंड तो आपला राजा असू दे घरणिकीचं.
हं, हं, हं.
हे
अ, एक उर्मिला ताईंनी आता नुकतंच चिंचाळ्याचं मैदान भरवलेलं होतं, आयोजित केलेलं. म्हणजे त्या स्वतः पण त्या मैदानात उतरतात, त्यां- त्या बैलगाडा मालकीन पण आहेत हिंद केसरी आणि त्यांनी स्वतः मैदान पण आयोजित केलेलं होतं. पण ना त्याच्यामध्ये जसं बाकीच्या मैदानांना जो प्रतिसाद मिळतो तर तो त्या प्रमाणात मिळाला नाही. म्हणजे चांगल्या पद्धतीनं मैदान पार पडलं, पण तेवढा प्रतिसाद मिळाला नाही त्या ठिकाणी. असं त्या व्हिडिओमध्ये अ, मी एक व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दलचा, तर त्या म्हणत होत्या की आता इथं म्हणजे पुन्हा मैदान भरवण्याबद्दल विचारलं तर त्या म्हटल्या नाही, पुन्हा भरवायचं नाही आणि त्या ठिकाणी पंच पण उपस्थित नव्हते.
हम्म, हम्म, हम्म.
अ, मग ह्या घटनेकडे ज्यावेळी आपण बघतो किंवा तुम्ही बघता तर तुमचं याबद्दल काय तुमचं मत आहे, कशामुळे
नाही, चार मैदान होतात, ही मैदान कुठेतरी चांगलं मैदान, नावजिक मैदान असेल त्यावेळेला बाकीचं अड्डे महाराष्ट्रातील थांबवलं जातील.
तुम्हाला म्हणजे काही असं विरोध वगैरे होतो का किंवा काही बोलणं होतं का त्याच्या?
नाही, कसं आहे, असा काय गुंड म्हणून काय मिटवाय लोक येत नाहीत. आपण सा- एक छोटे जे बैलगाडी मालक आहेत त्यांचा
तर तुम्हाला या क्षेत्रामधला तुमचा आवडता नंदी कोणता? या क्षेत्रामधला उत्कृष्ट जॅकी कोणता? ज्यावेळी बघत असाल त्यावेळी त्याच्यामधलं उत्कृष्ट जाणकार म्हणून कुणाला पहिल्यांदा त्यांचं नाव घ्याल? उत्कृष्ट तुम्ही मानत असाल तर कुणाला मानता?
नाही, आता काय
सांगितलं तुम्हाला की तुम्ही जे बोलाल ते होणारच, असं जर आलं तुमच्यापर्यंत तर तुम्ही कुठला निर्णय घ्याल या क्षेत्रामध्ये?
नाही, जी योग्य.
नमस्कार मित्रांनो, तर आज मी आहे पेठ या ठिकाणी. आज आपण पुन्हा एकदा एम एम Nana यांच्या यांच्याशी बोलणार आहोत. अं, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. अं, त्यांचं नाव समाजकार्यामुळं सगळ्यांना माहिती आहेच, पण त्यांना बैलगाड्यांचा पण नाद आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा बैलगाड्यांचा नाद, त्यांचं नाव राजा या नंदीमुळं पण सगळ्यांना माहिती आहे, तर त्या राजा या नंदीविषयीची माहिती, अं, बऱ्याच गोष्टी घडतायत, बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, तर या क्षेत्राविषयीच्या नं राजा या नंदीविषयीची माहिती आपण त्यांच्याकडून त्यांच्या गप्पामधून आज जाणून घेणार आहोत. अ, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार नाना, सुरुवातीला तर पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, तर अ, बरेच दिवस राजा हा नंदी मैदानात दिसला नव्हता, तर त्याबद्दलचीच माहिती आपण नानांच्याकडून आज व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, तर नाना, सुरुवातीला तर सांगा, तुमचं समाजकार्यामध्ये खूप नाव आहे, त्याचप्रमाणे राजा या नंदीमुळेही तुम्ही सगळ्यांच्या म्हणजे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलेला आहात. तर तुम्हाला अ, ज्यावेळी तुम्ही समाजकार्य करता आणि बैलगाड्यांचा नाद जोपासता, तर हे करत असताना कशा अडचणी येतात का? कसा जोपासता हा नाद, म्हणजे दोन्ही पण, समाजकार्य आणि हे पण?
समाजकार्य नंतर कराय, गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी मी समाजकार्य करतो. त्याच्या अगोदरपासून मला बैलांचा नाद आहे. बैलगाडी शर्यती माझ्या माहितीप्रमाणे वयाच्या सतरा अठराव्या वर्षापासून आहे आणि हा खानदानी नाद आहे रामोशी समाजाचा. पत्री पळवणे, बैलाच्या शर्यती घेणे आणि भरपूर नाद समाजाचा आहे. त्यामुळं हा आपल्या समाजाला पूरक असा हा बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे.
अ, पहिल्यापासून तुम्ही म्हणताय तर पहिल्यांदा तुमच्या दावणीला कोणकोणते नंदी होते राजा यायच्या अगोदरपासून?
पहिल्यांदा राजा याच्या अगोदर मोठा राजा एक होता, त्याच्यानंतर भारत म्हणून एक आहे.
हं.
आता मध्ये एक राजा, दुसरा राजा होता, तो एक मयत झाला.
हं.
आता हे छोटा राजा आहे, दुसरा भारत म्हणून आहे. असे चार पाच बैल आपल्या दावणीला चांगले.
त्यांनी पण नाव तुमचं चांगलं केलेलं या क्षेत्रामध्ये.
हो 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 हो.
अ, खरं तर आणि राजाविषयीच आपण आज बोलतोय जास्त करून, बाकीच्या नंदीनं पण तुमच्या तुमचं नाव सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर राजा या नंदीविषयी विचारताना पहिल्यांदा तर नाना सांगा की राजा नंदी कुठून खरेदी केलेला होता आणि कधी केलेली?
राजा नंदी इथं कुरळूपमधूनच खरेदी केला होता. महेश महेश म्हणून पोरगा आहे, तो नेहमी ही सगळी बैल आपण जी शर्यतीची खरेदी केली पहिल्यापासून ती इथूनच केलेली आहे.
कुणाकडून? हं. म्हणजे पहिल्यापासूनची पण?
ते आपलं महेश म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्याच्यापासून चांगली खोंड आपण विकत घेतलेली आहेत आणि ती प्रत्येक वेळेला आपली नंबरातलीच बैल आहेत.
हं. हं.
त्यामुळं त्यानं त्या पोराला पारख आहे बैलातली आणि त्यामुळं त्याच्यापासूनच आपण घेतोय.
त्याच्यामुळे त्यांच्याकडून. हं. राजा या नंदीनं पहिल्यांदा कुठल्या मैदानात गुलाल केलेला?
आता ते काय अगण्य आहे, भरपूर गुलाल केलेले आहेत.
सुरुवातीचं मैदान तुमच्या आठवणीत आहे का?
सुरुवातीचं मैदान करवडीमध्ये सुरुवातीला गुलाल केलं, ते प्रत्येक मैदानात गुलालात राहिलेला आहे.
आणि तिथून पुढे प्रत्येक मैदानामध्ये? बरोबर आहे, कारण त्याचा राजाचा पळच अ, इतका असेल हे आपण या गोष्टीवरून ठरवू शकतो की पंढरी शेठ फडके सरकार म्हणजे त्यांना सुद्धा या अ, नंदीचा पळ बघून त्यांना सुद्धा मोह आवरला नाही, त्यांनी सुद्धा तुमच्याशी करार केलेला होता.
हो,
त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय झालेलं आहे, शेवट शेवटच्या आखरीच्या दिवसात त्यांचं जे म्हणजे त्यांची तब्येत बरोबर नव्हती, शेवटच्या वेळेला ते आपल्या दारात आले. त्यावेळेला त्यांनी आपल्याला बहात्तर लाखाला बैल मागितला होता.
हं.
आपण त्यावेळेला त्यांना सांगितलं बैल आपण काही विकणार नाही, खरेदी करायची होती.
म्हणजे खरेदीच करायची होती. हं.
त्यावेळेला त्यांची परिस्थिती चाला येत नव्हतं, गाडीतनं उचलून खाली काढलं होतं.
हं, हं, हं. हं.
मी काही बैल विकणार नाही म्हटल्यावर ते म्हणले आम्हाला करार राहू द्या.
हं.
मग कराराव म्हणून आपण त्यांना बावीस लाख लाख रुपयाला करार झाला.
म्हणजे वर्षासाठीचा करार?
वा चार महिन्यासाठी, चार महिन्यासाठी.
चार महिन्यासाठी? हं.
त्यावेळेला त्यांनी दोन लाख रुपये आपल्याला ॲडव्हान्स दिलं आणि त्यांचे आठ दिवसात दुःखद निधन झालं.
हं.
त्याच्याशी आपण हा त्याच्यानंतर त्यामुळे आपला बैल मुंबईमध्ये पळाला नाही, पण त्यांचं मयत झाल्याला आपल्याला अतिशय दुःख झालं.
त्याच्यानंतरच?
त्यावेळेला
म्हणजे मित्रांनो बघू शकताय की त्यांना सुद्धा मोह आवरला नाही, म्हणजे त्यांना पळवता आलं नाही, पण त्यांना सुद्धा राजाचं पळ किती असेल हे या गोष्टीवरूनच समजतं. अ, दुसरी गोष्ट नाना की बरेच दिवस अ, त्याच्यानंतर बरेच गुलाल घेतले असतील, पण त्यानंतर राजा मैदानात दिसला नाही, त्याचं कारण काय होतं?
गेले पाच सहा महिने बैलाला काय झालं, बैलानं लखन आणि बकासूरची गाडी मारली कडनं पळून.
त्या मैदानापासून तेव्हापासून बैलाचा पाय दुखवला होता. आता पाचवा सहावा महिना आहे.
हं.
आता बैल क्लिअर झाला आहे. आता दोन तीन फेरं झाली आहेत. बैल येणाऱ्या काळात आता तीन तारखेला आपण बैल काढणार आहे.
हं.
तीन तारखेला विट्याला मैदान आहे मोठं आणि त्या गोपीचंद पडळकरच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण त्या मैदानात बैल पळवणार आहे आणि आता बैल क्लिअर झाला आहे, त्यामुळं काय काळजी करण्यात नाही. गेले पाच सहा महिना आमचं फार कठीण काळ गेला.
काळजी काळजीमध्येच.
हा, काळजीमध्ये गेला आणि कठीण काळ महाराष्ट्रातील सगळे डॉक्टर झाले, पण आता बैल चांगल्या पद्धतीनं झालेला आहे.
अ, नक्कीच प्रेक्षकांना पुन्हा एकदा राजाचा पळ बघायला मिळेल मैदानामध्ये, यात शंकाच नाही. अ, आणि अशा नाना फक्त ह्या बैला म्हणजे नंदीविषयी होतच नाही, बऱ्याच अशा घटना होताना दिसत. म्हणजे पहिल्यांदा पळणारा नंदी असतो तो अचानक थांबतो, अशा गोष्टी बऱ्याच घडताना दिसतात. ते कशामुळे तुम्हाला वाटते?
नाही, महाराष्ट्रात काय झालंय, जे स्पीडचे बैल आहेत महाराष्ट्रातील, मग ते पिस्टन असू दे, कॉकटेल असू दे, इतर आणि ब बरीच बैल आहेत, पायाखंड तो आपला राजा असू दे घरणिकीचं, ही सगळी बैल काय काळ थांबलीत बऱ्यापैकी.
हां. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे जेवढी स्पीडची बैल होती ती पायात थोडंफार त्यांचं काय होतंय कुणाला ठाऊक, पण बैल थांबत्यात ठराविक वेळ, परत स्पीड त्यांचं स्पीड परत आणि होतंय.
हं, म्हणजे सुरुवातीला जे हं.
पण हा काळ थोडाफार त्यांना कष्टाचा जातोयच मालकांना, पुन्हा एकदा ते उजेडात येतात.
आणि पुन्हा एकदा ते उजेडात येतात.
आता पळायला लागले, बरेच बैल असे थांबलेले आहेत.
अ, आ- नक्कीच राजा ज्यावेळी मैदानात तुम्ही सांगितले आता तीन तारखेला उतरणार आहे, नक्कीच तो पहिल्यासारखा पळ करेल, नक्कीच तुमचं नाव आहे त्यापेक्षा अजून उंचावर नेईल ना, यात अ, खरंच शंका नाही. नाना, आता थोडंसं आपण बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्राबद्दल बोलूया. अ, आता या क्षेत्रामध्ये काही महिला पण उतरताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये अ, त्यां अ, एक उर्मिला ताईंनी आता नुकतंच चिंचाळ्याचं मैदान भरवलेलं होतं, आयोजित केलेलं. म्हणजे त्या स्वतः पण त्या मैदानात उतरतात, त्यां- त्या बैलगाडा मालकीन पण आहेत हिंद केसरी, आणि त्यांनी स्वतः मैदान पण आयोजित केलेलं होतं. पण नाना, त्याच्यामध्ये जसं बाकीच्या मैदानांना जो प्रतिसाद मिळतो तर तो त्या प्रमाणात मिळाला नाही. म्हणजे चांगल्या पद्धतीनं मैदान पार पडलं, पण तेवढा प्रतिसाद मिळाला नाही त्या ठिकाणी. असं त्या व्हिडिओमध्ये अ, मी एक व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दलचा, तर त्या म्हणत होत्या की आता इथं म्हणजे पुन्हा मैदान भरवण्याबद्दल विचारलं तर त्या म्हटल्या नाही, पुन्हा भरवायचं नाही, आणि त्या ठिकाणी पंच पण उपस्थित नव्हते.
हम्म हम्म हम्म.
अ, मग ह्या घटनेकडे ज्यावेळी आपण बघतो किंवा तुम्ही बघता तर तुमचं याबद्दल काय तुमचं मत आहे, कशामुळे झालं असेल?
नाही नाही, तसं काय झालेलं नाही आहे. काय झालं, ज्या दिवशी उर्मिलाताईने मैदान घेतलं त्या दिवशी महाराष्ट्रात तीन मैदान होते.
हं. हं. हां, हां, हां.
एक आदतचं होतं, एक दुसऱ्याचं होतं.
हं. हं.
महाराष्ट्रात तीन मैदानं तीन ठिकाणी बैल विभागली गेली, त्यामुळं बैल कमी आली आणि इथं यायला बैल ओपन चाललाय, इथं टॉपचीच बैल येणार आणि बाकीची जी बैलं आली नाही त्याला कारण एवढंच आहे की इतर ठिकाणी दोन मैदान असल्यामुळं मोठी बैलं गुंतून राहिली दुसऱ्या बैलांच्या बरोबर.
हं, हं, हं. बरोबर आहे. त्याच्यामुळे. हं. हं, हं.
आणि ते जसे उर्मिलाताई नाराज झाले, ते नाराज होण्याचं काही कारण नाही. त्यांनी दिवस बघून किंवा बाकीचं ज्या काही गोष्टी करायला पाहिजे होते किंवा संघटनेला सांगून महाराष्ट्रातली ती जी दोन मैदान होती ती दोन मैदान थांबवायला पाहिजे होती, म्हणजे त्या मैदानावर बैल उपस्थित राहिली असती.
ठरवायला पाहिजे होतं. हं.
बाकी त्यांनी नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं होतं. बैलाचं खाण्याचं, राहण्याचं, मालकासनी जेवण्याचं किंवा दुधाचं अतिशय महाराष्ट्रात उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी मैदान घेतलं होतं.
हं, हं. हं.
फक्त त्याला गालबोट लागण्याचं कारण म्हणजे एवढंच की महाराष्ट्रात दुसरी दोन अड्डा असल्यामुळं बैल उपस्थित राहिली नाही.
म्हणजे पंच पण आले नाही त्याच कारणामुळं का?
नाही नाही पंच ही काय बाहेरली नसतात, पंच ही गावातलीच असतात, त्यांच्या गावातलीच.
हां.
बाहेरलं पंच आपण निवडतो, त्यांना महाराष्ट्रातलं ते काय बाकीच्यांचा पंचांचा काही संबंध नाही.
हं, हं, हं. म्हणजे गावातलीच असतात. हां.
पंच ही गावातलीच असतात, संघटनेतलं कोण पंच राहत नाही. संघटनेनं फक्त एवढंच आहे, इथून पुढच्या काळामध्ये संघटनेचे अध्यक्ष त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करतील अशी माझी अपेक्षा आहे. एका दिवसात तीन तीन चार चार मैदान होतात, ही मैदान कुठेतरी चांगलं मैदान नावजिक मैदान असेल त्यावेळेला बाकीचं अड्डं महाराष्ट्रातील थांबवलं जातील अशी त्यांना मी विका अध्यक्षांना विनंती करीन आणि इथून पुढच्या काळात चांगल्या पद्धतीचं अड्डं होतील ओपनचं.
म्हणजे नियम. हं. बरोबर. म्हणजे असं प्रॉब्लेम त्याच्यामुळे येणार नाही.
हा, त्यामुळे प्रॉब्लेम आला
अ, नक्कीच नाना जे सांगताय त्याचा पण विचार अ, केला पाहिजे. आणि नाना ज्यावेळी आता बैलगाडा संघटनेचा अनेक चांगला निर्णय होता, त्याच्यामध्ये पण तुमचा निर्णयाला पण खूप महत्त्वाचं आहे. आणि तुमचं बोलणं कसं असतं रोखठोक. तुम्ही काही मागं पुढचा विचार करत नाही. जे खरं आहे, जे तुम्हाला वाटतं, तुम्हाला पटतं त्या गोष्टी तुम्ही बोलून जाता. मग अ, त्यावेळी तुम्हाला म्हणजे काही असा विरोध वगैरे होतो का किंवा काही बोलणं होतं का त्याच्यामध्ये?
नाही. कसं आहे, महाराष्ट्रामध्ये रोखठोक बोलणं चांगलं, माघारी बोलून मग एखाद्याची निंदा करणं योग्य नाही आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये रामोशी समाज सत्तर टक्के ह्या मैदानाच्या ह्याच्यात आहे, क्षेत्रामध्ये आहे.
हं, हं. क्षेत्रामध्ये.
आणि महाराष्ट्रात सत्तर टक्के समाज असल्यामुळं अतिशय तळागाळापर्यंत आपल्या समाजात हा नाद पोचलेला आहे आमच्या. त्यामुळं मी जे बोलतो ती काय मी कुणाचं रोखठोक बोलतो, कोणाला भीती भीती किंवा अशा पद्धतीने नाही.
हं.
माझ्याकडं संघटनेची कामं मिटवायला काही बैलांच्या आता मध्येच घोटच्या सर्जाचं घोटचं सर्जाचं झालं, त्याच्यानंतर विठ्ठलनानाच्या सर्जाचं झालं, ही प्रकरणं माझ्यापर्यंत येतात मिटवायला.
आणि बरेच अ, गोष्टी तुम्ही मिटवता.
मी काय असा काय गुंड म्हणून काय मिटवाय लोक येत नाहीत. आपण सामाजिक कामात काम करतोय, त्या पद्धतीने योग्य असेल तर त्या पद्धतीनंच मिट कुणाच्याही पाठीशी घालून किंवा समाजाचा आहे म्हणून त्याला पाठीशी घालून मी कुठला निर्णय घेत नाही.
निर्णय योग्य तुम्ही देणार ह्यांचे हं.
फक्त बोलणं आपलं थाड की पाड आहे.
हं.
दोन मिनटं राग आला तरी चालेल, पण समोर बोललेलं चांगलं.
बरोबर आहे ना. अ, बरेच अ, अ, बऱ्याचशा या क्षेत्रामध्ये असं पण होतंय, की बरेच तरुण पण येतायत त्याच्यामध्ये. काही गोष्टींचा विचार पण करत नाहीत. छोटी-छोटी मुलं पण या क्षेत्राकडे बऱ्याच प्रमाणात आकर्षित होत आहेत. एक मध्यंतरीच म्हणजे दोन चार दिवसापूर्वीच एक घटना घडली. त्याच्यामध्ये एक सातवीचा मुलगा होता आणि त्याला अड्ड्याला नेले नाही म्हणून त्याने शाळेत घरातल्यांनी घालवलं अड्ड्याला नको म्हणून. तर त्यानं गळफास लावून घेतला. हे एक घटना झाली. अशा बऱ्याचशा घटना आहेत. म्हणजे तरुण मुलंच नाहीत, छोटी-छोटी लहान मुलांना पण याचा नाद लागतोय. मग याच्याकडे बघत असताना तुम्ही काय सांगाल या तरुण पिढीला किंवा ह्या लहान मुलांना किंवा ह्या क्षेत्रात येणाऱ्यांना पण?
नाही, ह्या क्षेत्रात येणाऱ्यांना जर अशी घटना घडली असेल तर अतिशय वाईट आहे. कारण जर मुलांच्या इतका वाईट परिणाम होत असेल तर आपल्या घरात शेतकऱ्यांना किंवा बैलगाडी शौकीनांना मुलांच्यापर्यंत ही बातमी किंवा मुलांना सारखं वेळेवर जनावरांच्या जवळ आणणे किंवा त्यांना हे असं ठूस लागणे ही चुकीच आहे.
हं. हं, हं. हां.
तरी प्रत्येक पालकांनी त्याची दक्षता घेतली पाहिजे. मुलांचं शिक्षणाचं वय आहे तोपर्यंत मुलांनी शिकलं पाहिजे आणि मुलांनी शिकणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
बैलगाडीचा नाद हा अतिशय वाईट आहे आणि या वाईट नादामुळं बऱ्याचशाच लोकांची कुटुंब बरबाद झाल्यात आणि लोकांनी ते समजून घेतलं पाहिजे. आपल्यासारख्याची आर्थिक परिस्थिती जर कमकुवत असेल तर हा नादच मुळात करू नये बैलगाडी शर्यतीचा.
हं.
ज्या लोकांनी जे जे ऐपत आहे त्यानं करायला काही अडचण नाही. ह्या इतकी वाईट परिस्थिती जर माझ्या माहितीपर्यंत मला अजून माहीत नाही, तुम्ही म्हणताय की सातवीच्या विद्यार्थ्यानं गळफास लावून घेतला, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
हां. हं, हं. हां.
आणि पालकांनी आपल्या मुलांच्या हा आणि पालकांनी आपल्या मुलांच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीचं लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि कारण पण हे असं आहे त्याच्यामुळे थोडंसं.
आणि असे जर असेल कुटुंब तर ह्यो नादच बंद करावा त्या लोकांनी, असं माझं मत
नाना, शेवटचा ह्याच्यामधला प्रश्न, त्याच्यामध्ये मला हा विचारायचा आहे की तुम्ही एक मोठे बैलगाडा मालक आहात, तसे पण छोटे छोटे बैलगाडा मालक असतात. तर तुम्ही पैशाचं पण म्हणाला आर्थिक परिस्थिती, तर अशा बैलगाडा मालकांना पण तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुम्ही आता करारावर कुठला पण बैल खरेदी करू शकता किंवा करारावर घेऊ शकता, तसं लहान लहान जे बैलगाडा मालक असतात त्यांना नाही होत शक्य, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पैशाचा पण विचार करायला लागतो. मग तसं असताना त्यांना पण म्हणजे त्यांना पण तुम्हाला सांगायचं असलं तर काय सांगाल?
आहे. एक छोटे जे बैलगाडी मालक आहेत त्यांचा बैलगाडी क्षेत्रामध्ये ते बैल एखादा त्यांना बैल चांगला लागला किंवा एखादं वासरू त्यांच्याकडे पळायला लागलं तर त्यांना चार रुपये फायदा होतोय. आणि मोठी बैलवाली मालकं काय करतात, त्यांच्यावर करार करतात आणि ते करारावर बैल पळवतात मोठी मालकं, आणि त्या मोठ्या मालकांना त्यातून चार रुपये गरीब लोकांना देतात आणि ते बैल त्यांच्या करारावर पळवतात त्यांच्या नावावर. तसा शेतकऱ्याचा फायदा होतोय. गरिबांनी फक्त तो सांभाळला, आपल्याकडे चांगली एखादी वस्तू तयार झाली तर ती वस्तू लगेच चार रुपये मिळवून विकून गरिबांनी आपल्याला प्रपंचात कुटुंबात मदत होईल अशा पद्धतीनं त्याची विक्री करून चार रुपये आपल्या नशिबात पाडून घ्यावं अशी माझी त्या लोकांना विनंती आहे.
अ, थोडंसं नाना आता रॅपिड फायर घेऊया, म्हणजे मी जे चार पाच प्रश्न विचारेल त्याचं उत्तर फक्त तुम्ही एका शब्दामध्ये द्यायचं.
शब्द
अ, त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे की तुमचा बैलगाडी क्षेत्र तुम्ही लहानपणापासून जोपासताय, तुम्ही सांगितलं की सतरा अठरा आणि पहिल्यापासूनच तुमच्या खानदानातच म्हणजे पहिल्यापासून नाद आहे, तर तुम्हाला या क्षेत्रामधला तुमचा आवडता नंदी कोणता?
तसा माझा आवडता नंदी माझाच, आता तसा दुसरा कोणाचं सांगू. तसे महाराष्ट्रातले नंदी बकासूर असेल, मथुर असेल किंवा राजा असेल गा गर्णिकीचा, तसे त्या ह्याचा एक आपल्याबरोबर पायरा झालेला तो बैल घोटचा सर्जा आता आहेच टॉपला.
राजा.
एक दहा पंधरा बैल अशी टॉपला पळतात, ती सगळीच आवडते ती. मग त्यांच्या पळाचं आमचा नंदीच आम्हाला आवडणार.
पहिल्यांदा तुमचा नंदी. बरोबर आहे. अं, दुसरा प्रश्न असा आहे की या क्षेत्रामधला उत्कृष्ट जॅकी कोणता?
आता काय झालंय, जॅकींचं पण अं, महाराष्ट्रात चांगल्या चांगल्या जॅकी भरपूर आहेत, पण अं, माझ्या माहितीप्रमाणे जॅकी मला बबलू जास्त करून आवडतो, कारण बकासूर हां बबलू त्याच्या बऱ्यापैकी आवडतो.
तुम्हाला आवडणारा? बबलू चाचा.
बाकीचं माझं पण जॅकी आहे ती तो मला आवडला पाहिजे, नाही तर त्याचं नाव नाही घेतलं ते ना धोंडीराम ड्रायव्हर, आमचा धोंडीराम ड्रायव्हर आहे तो आता नेहमी आत्ता तो आमच्याकडं आहे.
बरोबर आहे. कोणतं जॅकी? हां, काय नेहमी तेच असतात का? चालतंय. अ, त्याच्यानंतर असा प्रश्न की या क्षेत्राला तुम्ही ज्यावेळी बघत असाल त्यावेळी त्याच्यामधलं उत्कृष्ट जाणकार म्हणून कुणाला पहिल्यांदा त्यांचं नाव घ्याल, उत्कृष्ट जाणकार?
उत्क ह्या ह्याच्यामध्ये शेवाळे आबा त्यांनी बरंच पैसा घालवून हा नाद अ, चालू केलेला आहे. शेवाळे आबा ह्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं ते जाणकार आहेत.
अ, त्याच्यानंतर या क्षेत्रामध्ये तुम्ही मानत असाल तर कुणाला मानता?
नाही, आता काय बाकीचं मानण्याचं, सगळी काम करताना एक लेवलनंच काम करतात. कोणाचं असं नाव घेण्यापेक्षा आम्ही सगळीजण एकत्र बसून महाराष्ट्रातील जे काही वादविवाद होतात बैलगाडी संघटनेत, ते ठराविक लोक आहेत, ते त्या ठराविक लोक बसून आम्ही हा वादविवाद मिटवण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
हं, हं. हं. बरोबर आहे. या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला बदल करायचा असेल, तुम्हाला बदल करायचा असं म्हणजे सांगितलं तुम्हाला की या क्षेत्रामध्ये बदल करा आणि ते तुमच्यावर तुम्ही जर सांगितलं तर ते होणारच असं सांगितलं तुम्हाला की तुम्ही जे बोलाल ते होणारच, असं जर आलं तुमच्यापर्यंत तर तुम्ही कुठला निर्णय घ्याल या क्षेत्रामध्ये?
नाही, जी योग्य असेल तीच निर्णय घेतला जाईल.
एखादा कुठला निर्णय की तुम्ही तो म्हणाल आणि त्याच्यामुळे ते क्षेत्र बदलेल,
नाही, मी आता अलीकडचं एक क्षेत्रामध्ये एका एका वेळेला दोन तीन हा एखादा नियम करायचा झाला तर एक नियम आत्ताच्या घडीला केला पाहिजे की असा तुम्ही जसं सांगितलं उर्मिला ताईचं, तसं एका दिवशी आदतचा अड्डा, दुसऱ्याचा अड्डा आणि ओपनचा अड्डा अशी जर घटना घडली तर अड्ड्याला पूरक अशी बैलं येत नाहीत.
एखादा नियम वगैरे? हं, हं.
त्यामुळे एखाद्या चांगल्या अड्ड्याचं नुकसान होतंय. ह्याच्यावर पण येणाऱ्या काळामध्ये मी विनंती करून निर्णय घेतला जाईल असं मला वाटतं. हा मुद्दा.
महिलांनी या हां, पुढचा प्रश्न, अ, महिलांनी या क्षेत्रात यावं का नको?
नाही, महिलांनी यायला पाहिजे. आता महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, त्यामुळे महिला या सगळ्या क्षेत्रामध्ये आता अग्रेसर आहेत. पुरुषच मागं पडल्यात, आता महिला प्रत्येक गोष्ट करतात, त्यामुळे महिलांनी पन्नास टक्के असल्यामुळे यावं ही माझी अपेक्षा आहे महिलांनी सुद्धा.
अ, शेवटचा प्रश्न, तुमची आता तुमची खरेदी करत असता तुमची पुढच्या खरेदीचे काय नियोजन आहे का?
नाही, आता माझ्याकडे दोन तीन आहेत, त्यामुळे जोपर्यंत हे दोन तीन आहेत तोपर्यंत खरेदी करण्याचा काही प्रश्नच येत नाही.
हं.
पण तसं घावले एखादं वासरू तर घेता येईल.
अ, नानांनी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि राजा या नंदीविषयीची माहिती दिली. नाना, तुमचं पुन्हा एकदा अ, मनापासून अ, आभार मानते की तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला परमिशन दिली आणि पुन्हा एकदा तुमच्याशी बोलण्याचा योग आला. पुन्हा एकदा मनापासून आमच्या चॅनलच्या वतीने तुमच्या सर्वांचे स्वा म्हणजे आभार मानते.
आभार.
Thank you.